दोन डिसेंबर रोजी नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आमचे बी जे पीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदासाठी सुनील पवार, त्याचबरोबर अरुण साळवे, आ, प्रभाग क्रमांक बारामधून सई सोनवणे हे उमेदवार आहेत. आणि आम्ही राहुरी शहरवासियांना आव्हान करतो की आत्तापर्यंत गेल्या तीस चाळीस वर्षापासून एकाच कुटुंबाकडे नगरपालिकेची सत्ता आहेत आणि यावेळेस ह्या नगरपालिकेमध्ये सर्वांना बदल हवा आहे. कारण यावेळेस जर आपण सत्तांतर केलं आणि बी जे पीच्या हातामध्ये जर सत्ता दिली तर नक्कीच नक्कीच राहुरी शहराचा चेहरा मोहरा बदललेला दिसेल. आणि आत्ता गेल्या काही चार पाच दिवसापासून आम्ही प्रभागात फिरत असताना जे बी जे पीचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना उदंड असा प्रतिसाद मिळत आहेत. आणि नगराध्यक्षाचे सुनील पवार असतील, सई सोनवणे असतील, तसेच अरुण साळवे असतील, हे कमळ या चिन्हावर लढत असून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की यांनी मोठ्या मताधिक्याने या उमेदवारांना निवडून द्यावे आणि एकदा नगरपालिकेमध्ये सत्तांतर करून सर्वांना जे अभिप्रेत स्मार्ट सिटीचं अं, आश्वासन दिलेलं आहे नामदार साहेबांनी, ते निश्चित घडून येईल एवढीच मी ग्वाही देतो.